तातडीनं काश्मीरला जा, केंद्रीय गृहमंत्र्यांना पंतप्रधानांचे सौदीहून आदेश. काश्मीरात आजवरचा मोठा अतिरेकी हल्ला, चार पर्यटक ठार, बारा जखमी, जखमींमध्ये महाराष्ट्रातील चौघे जण. केंद्राकडून कोणत्याही भाषेची सक्ती नाही, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी स्वीकारली मवाळ भूमिका. मत्स्य व्यावसायिकांना कृषी क्षेत्राचा दर्जा, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमारांना लाभ. Uddhav Thackeray मुंबईतील भूमाफिया, आशिष शेलारांची घणाघाती टीका. डॉक्टरच्या आत्महत्येमागे संपत्तीचा वाद, मुलगा आणि सुनेची कसून पोलीस चौकशी. पुढचे तीन दिवस नागपूरकर होरपळणार, उत्तरेकडे वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांचा परिणाम. सोन्याचे दर पुन्हा वाढले, तोळ्यामागे सोन्याच्या किमतीत दीड हजारांची वाढ.